मित्रांनो, छावणीमध्ये परत एकदा आपलं स्वागत. आज जो ब्लॉग बनवलेला आहे त्याचं कारण एकच, जे गडभ्रमंती करतात, गडदर्शन करतात, जेव्हा ते गडावर जातात तर त्यांनी काय काय बघितलं पाहिजे, काय काय माहिती काढली पाहिजे, कोणती ऐतिहासिक माहिती मिळवली पाहिजे, भौगोलिक माहिती मिळवली पाहिजे, हे आज आपल्याला सांगणार आहेत विद्याधर रायरीकर सर. तर चला बघूया Chawni Vlogs.
नमस्कार.
झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले, देशद्रोही तितके कुत्ते,
देशद्रोही तितके कुत्ते,
मारोनी घालावे परिते,
मारोनी घालावे परिते,
देवदास पावती पत्ते,
देवदास पावती पत्ते.
आपल्याला जो raigad माहिती आहे तो शिवकालातला raigad साधारणतः माहिती आहे, परंतु असं अजिबात नाही आहे की शिवपूर्व कालामध्ये काही किल्ले नव्हते. शिवपूर्व कालापासूनच सगळे किल्ले आहेत. raigad जो आहे तो मुळात शिवपूर्व कालातलाच किल्ला आहे. हा एक प्राचीन किल्ला आहे. तर या किल्ल्यावरती हिंडत असताना, या गडावरती हिंडत असताना आपल्याला त्याची काही खाणाखुणा दिसतात. विशेषतः काल तुम्ही ज्या नाना दरवाजाने चढून आलात तर तुम्ही जिथं परत डावीकडे वळलात त्याच्याऐवजी जर सरळ वळून आला असतात तर एक अंधारीची वाट म्हणून आहे. तर अंधारी म्हणजे काय, ती गुहा आहे आणि त्या ज्या गुहा आहेत त्या असे खांब सोडून कोरलेल्या गुहा आहेत, मानवनिर्मित गुहा आहेत तिथे त्या. तर तसंच खांब सोडून इकडं जो तलाव कोरलेला आहे तो कोळिंब नावाचा एक तलाव आहे समाधीच्या मागच्या बाजूला. तर ही पद्धत साधारणतः सातवाहन कालापासून अस्तित्वात होती की कोरीव काम करत टाकी निर्माण करायची किंवा तलाव खोदायचे, किंवा तलावामध्ये पहिल्यांदा एक भाग पूर्णतः उघडा असायचा म्हणजे एक्सपोज्ड असायचा आकाशाला, आणि नंतर आत गेलं की डोंगराचा एक भाग असा स्लॅब सारखा आलेला असायचा आणि त्याला असे खांब कोरलेले असायचे. तर ही साधारणतः जी पद्धत आहे ती सातवाहनकालीन होती पद्धत, आणि ती पुढे यादव कालापर्यंत देखील अस्तित्वात होती. म्हणजे आता यादव कालाचा जरी आढावा घ्यायचा झाला तरी यादवांचं जे राज्य जे लयाला गेलं ते साधारणतः 1296, 1297, 1300 इथपर्यंत तो सगळा त्यांचा ऱ्हासाचा काळ आहे. तर त्याच्या आधी किमान त्यांचं राज्य 100-150 वर्ष होतंच. तर म्हणजे raigad किमान तेवढा तरी निश्चित जुना आहे. रायगडाला वेगवेगळी नावं आहेत, काय आहेत ती नावं मी तुम्हाला नंतर सांगतो, परंतु हे सांगण्याचं कारण असं आहे की शिवाजी महाराजांच्या ताब्यात raigad येण्याआधी वेगवेगळ्या राजवटींच्या ताब्यात तो raigad होता.
ज्या पाच पातशाह्या या महाराष्ट्रामध्ये होत्या त्याच्यामध्ये आदिलशाही होती, कुतुबशाही होती, निजामशाही होती, बेरीजशाही होती, हा आणि इमादशाही नावाची होती. तेलंगणामधला फतेउल्ला इमादशाह होता, त्याचे ते अशा या पाच शाह्या होत्या आणि हे पाच सुभेदार होते बरं का. आणि हे पाच सुभेदार कोणाचे होते तर बहमनी सल्तनत जी होती, हा, हिची उत्तर हिंदुस्थानातून त्यांचा जो संस्थापक होता तो महाराष्ट्रात आला होता, महाराष्ट्र, कर्नाटक, बीदर या भागामध्ये. आणि बीदर हे त्यांचं हेडक्वार्टर्स होतं, हे लक्षात घ्या, ते त्यांची राजधानी होती. तर बीदर ही बहमनींची राजधानी होती आणि बहमनींच्या काळामध्ये हा किल्ला जो होता तो बहमनींकडे होता. परंतु तो काही काळ असं जरी असलं तरी शिर्के नावाचं एक खूप मोठं मातब्बर घराणं आहे, सरदार घराणं आहे, ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. संभाजी महाराजांची जी सासूरवाडी, तर गणोजी शिर्के हे नाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर हे शिर्क्यांच्या ताब्यामध्ये raigad होता. आणि शिर्क्यांचं आणखीन एक गाव इथं आहे पलीकडंच, इथं घाटावरती आहे ते. मी आत्ता जिथं उभा आहे ना तिथनं साधारणतः तुम्हाला इकडं कोकण दिवा दिसतोय ढगामध्ये. आणि साधारणतः या बाजूला बोचे घोळीचा घाट नावाचा एक घाट आहे. तो घाट आपण चढून गेलो की आपण पुणे जिल्ह्यामध्ये येतो. आणि पानशेत धरण जे आहे ना त्याची जी मागची बाजू म्हणजे ज्याला बॅकवॉटर आपण म्हणतो, कॅचमेंट एरिया, हा तो येतो. तर तिथं शिरकोली नावाचं एक गाव आहे. तर हे शिरकोली गाव जे आहे ते या सरदार शिर्क्यांचं किंवा राजा शिर्क्यांचं गाव आहे. आणि त्या शिर्क्यांच्या ताब्यामध्ये काही काळ हा raigad होता. तर त्यांनी त्यांची जी कुलस्वामिनी जी होती, अर्थातच ती कुलस्वामिनी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नाही आहे तर तुळजाभवानीचंच रूप आहे, महिषासूरमर्दिनीचं, अष्टभुजा महिषासूरमर्दिनीचं, पण तिला शिरकाई असं म्हणतात. तर त्या शिरकाईचं देऊळ या रायगडावरती शिवाजी महाराज येण्याआधीपासून होतच. हा, तर त्याला शिरकाईचा घरटा असं म्हटलं जातं. तर तो शिरकाईचा घरटा म्हणजे शिरकाईचं देऊळ जे मूळ स्वरूपात कुठं होतं तर आत्ता मी ज्या चौथऱ्यावरती जिथे उभा आहे त्या चौथऱ्यावरती या शिरकाईचं देऊळ उभं होतं. आत्ता ते नंतरच्या काळामध्ये ती शिरकाईची मूर्ती वगैरे ते सगळं हलवून तिकडे त्याचा परत जीर्णोद्धार केलेला आहे. परंतु शिरकाईचं मूळ स्थान जे आहे रायगडावरचं ते हे आहे. आणि या शिरकाईच्या देवळाची व्यवस्था शिवकालात तर अतिशय उत्तम होती, त्यात प्रश्नच नाही, कारण ती गडदेवता होती आणि महाराजांची स्वराज्याचीही राजधानी होती. परंतु नंतर जेव्हा एका प्रदीर्घ कालखंडानंतर हा raigad जेव्हा परत पेशव्यांच्या ताब्यात आला आणि परत त्यावेळेला काही गोष्टी इथल्या पुनरुज्जीवित करण्यात आल्या, तर त्यावेळेला नवरात्रामध्ये शिरकाईचा उत्सव अतिशय उत्साहात होत असे. नात्याचे गोंधळी ते मांग समाजातले असत, मातंग समाजातले, ते इथं गोंधळ घालत असत. शिरकाईला बली दिल्याचे देखील उल्लेख आहेत, शिरकाईचे दागिने काय होते वगैरे त्याचे देखील उल्लेख आहेत. सगळ्या गोष्टी आता आपल्याला एवढ्या कमी वेळाच्या अवधीमध्ये सगळ्या गोष्टी मला आपल्याला सांगता येणं शक्य नाही. परंतु या जागेचं नेमकं महत्व काय आहे, आपण बऱ्याच वेळा इथनं जातो, आपल्याला माहितीच नसतं की आपण कुठनं चाललो, याचं महत्व काय आहे. तर ही शिरकाईच्या देवस्थानाचं हे मूळ जोत आहे, याला शिरकाईचा घर.
आता आपण चाललोय पालखी दरवाजाकडे. होळीच्या माळावरती आपण माहिती घेतली आणि चला माझ्याबरोबर आता सर रायरीकर आपल्याला पालखी दरवाजाची इथे माहिती देते.
ए पटापटा चला.
आता आपण पालखी दरवाजा, हा पालखी दरवाजा आहे आणि सर त्याची माहिती देणार आहेत आपल्याला.
रायगडावरती जेव्हा आलेलो आहोत तर तुम्ही काल सगळेजण रायगड चढून आलात, बरोबर? दुर्दैवाने मला काही काल येता आलं नाही तुमच्याबरोबर, पण आता थोडं मी तुमच्याशी बोलणार आहे रायगडाबद्दल. की रायगड जेव्हा आपण पाहायला येतो, एखादा किल्ला पाहतो, रायगडच असं नाही पण आपण एखादा किल्ला पाहतो तर तो किल्ला आपण कसा पाहतो हे फार महत्वाचं असतं. कोणताही किल्ला पाहण्याचं एक शास्त्र असतं. ते शास्त्र नेमकं काय असतं तर त्या किल्ल्याचा जो सगळा जो भवताल जो असतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये टोपोग्राफी म्हणतो, तो पाहायचं असतं. कारण टोपोग्राफी हा जो शब्द आहे किंवा ती जी कन्सेप्ट आहे, ती जी टर्म आहे, संकल्पना, ती अत्यंत महत्वाची असते कोणत्याही किल्ल्याच्या बाबत. कारण किल्ला, गड, दुर्ग हा शब्द जेव्हा येतो तिथंच त्याचा अर्थ आहे की ते एक सैन्य दलांचं अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे, लष्करी ठाणं आहे, बरोबर? तर त्यावेळेला एखादा किल्ला जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला असलेल्या नद्या, त्या नद्यांची खोरी, त्याच्या बाजूला असलेल्या पर्वतरांगा, इतकंच नाही तर तिथे वन कुठल्या आहे, कुठली आहेत, कुठल्या प्रकारची वनं आहेत, त्या वनांमध्ये कुठल्या प्रकारची जीवसृष्टी म्हणजे ज्याला व्हेजिटेशन आपण म्हणतो ते आढळतं. आणि याच्यावरनं अनेक गोष्टी ठरत असतात. इतकंच नाही तर त्याच्या भोवताली कुठले रणसंग्राम झालेले आहेत किंवा तिथं कोणते आपण ज्याला म्हणतो की ज्या युद्धाच्या जागा, बॅटल फील्ड्स आहेत, हा रणस्थळं, ती आपल्याला लक्षात घ्यायला लागतात. तर हे सगळं लक्षात घेत असताना आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की रायगडासारखा एक अत्यंत बुलंद किल्ला जो आहे, अत्यंत महत्वाचा दुर्ग, किंबहुना रायगडाला जे म्हटलेलं आहे ते गडांचा महाराजा, महाराजांचा गड अशी त्याला उपाधी दिलेली आहे. तर हा रायगड जेव्हा आपण पाहतो तेव्हा आणखीनही आपल्याला काही पाहायला लागतात काही गोष्टी, किंवा कोणताही एखादी महत्वाचा किल्ला फक्त raigad असं नाही, त्या त्या प्रांतात जो कुठला महत्वाचा किल्ला असेल तर त्या किल्ल्याला वेळीच मदत करण्यासाठी, त्याला सहाय्यभूत होण्यासाठी जर त्या किल्ल्यावरती कुठल्याही प्रकारचं आक्रमण कुठल्याही दिशेने होत असेल तर ते आक्रमण होऊ नये, ते यशस्वी होऊ नये आणि त्याला वेळीच रोखता यावं यासाठी त्याला काही दुर्गांची शृंखला असते, म्हणजे किल्ल्यांची शृंखला असते, मालिका असते त्याच्या भोवतानी, त्याला प्रभावळीतले किल्ले असं म्हटलं जातं. तर या raigadच्या प्रभावळीत अनेक किल्ले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर ताम्हिणी घाट जो आहे, तुम्ही जिकडनं आलात साधारणतः मुंबईकडनं आलात तर त्या माणगाव वगैरे त्या बाजूला ताम्हिणी घाटाच्या जवळ कुर्डूचा किल्ला आहे, त्याला विश्रामगड म्हणतात, पुणे जिल्हा आणि raigad जिल्ह्याच्या हद्दीवरती. त्याच्यानंतर पुढे आलो की मशीदवाडीपाशी मानगड नावाचा एक किल्ला आहे. हा, ते झालं. महाडच्या बाजूला जर आपण पाहिलं, महाड शहराच्या बाजूला, तर तिथे चांभारगड नावाचा एक किल्ला आहे, त्याला नंतर महाराजांनी एक छान नाव दिलं महेंद्रगड. सोनगड नावाचा एक किल्ला आहे, त्या चांभारगडावरती सोनगडावरती शिवाजी महाराजांनी काही कैदी पण ठेवलेले होते, त्याचे उल्लेख आहे. इंग्रजांना त्यांनी कैद केलेले आहे, त्यांना नंतर पुढे पहिल्यांदा चांभारगडावर आणि तिथनं पुढे व्याघ्रगड म्हणजे वासोट्यावरती हलवलेलं होतं. तर ही अत्यंत महत्वाच्या गोष्टी असतात की एखादा जेव्हा महत्वाचा किल्ला असतो तेव्हा त्याला बॅकअपला हे किल्ले असतात. इतकंच नाही तर समोर जर पाहिलं तुम्ही पूर्वेकडे लिंगाणा आहे. हा, raigadaच्या साधारणतः दक्षिणेला थोडं आपण म्हणू की आग्नेयेला मधुमकरंद गड आहे, त्याच्या अलीकडे प्रतापगड आहे बघा. घाटमाथा आणि कोकण याच्या मधल्या बाजूला आहे, खूप स्ट्रॅटेजिक जागा आहे ती. खालती चंद्रगड आहे, ढवळागड कोकणामध्ये ऑर्थर सीट पॉईंटच्या खालच्या बाजूला. आणि बिरवाडीपाशी कांगोरीचा किल्ला आहे, त्याला म्हणतात मंगळगड. तर ही सगळी व्यवस्था आहे raigadaला वेळीच संरक्षण देण्यासाठी. चक्रव्यूह ज्याला म्हणतात ना, तशी साधारणतः व्यवस्था आहे. तर हे सगळं आपल्याला लक्षात घ्यायला लागतं. आता तुम्ही जेव्हा raigadवर चढून आलात, तुम्ही नाना दरवाजातनं आलात, तर मी तुम्हाला मागाशीच सांगितलं की घाटवाटा असतात. तर कोकणातले किल्ले आहेत म्हणजे घाटवाटांमधनं ते खालती येणार. तर पूर्वेच्या बाजूला पुण्याच्या बाजूनी, पुणे जिल्हा आहे लगेच इथे, हा, तर तिकडनं येताना हे बोचकवाडीचा घाट आहे, त्याच्यानंतर उपांड्याची नाळ आहे, बोराटेची नाळ आहे, शिंगापूरची नाळ आहे, नंतर भीक नाळ आहे, आग्या नाळ आहे, नंतर शेवत्या घाट आहे, मढे घाट आहे, इकडं कावळ्या घाट नावाचा एक घाट आहे. तर ह्या सगळ्या घाटवाटा आहेत. या घाटवाटांवरनं ती सुद्धा नियंत्रण असायचं. म्हणजे वरनं जर कोणी येत असेल तर ते घाट रोखता येत असत. त्या घाटवाटा ज्या आहेत तिथं सुद्धा किल्ले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर म्हणजे मढे घाटाकडे कोणी येत असेल तर त्याच्यावरती नजर ठेवायला तोरणा आहे तिथे. इकडं कावल्या बावल्याचं जर तुम्ही घाट म्हटलात येताना तर तिथे कोकण दिवा आहे. असे हे सगळे किल्ले आहेत. आणि मग तुम्ही काल जे आलात ते परिक्रमाच्या मार्गात नाही, तुम्हाला हे किल्ले तुमच्या आजूबाजूला होते, पण तुम्हाला ते काल दिसू शकले नाहीत कदाचित धुकट असल्यामुळे.
तुम्ही जेव्हा वरती आलात, तुम्ही महाद्वारातनं वर आलात, बरोबर आहे? त्याच्या आधी तुम्ही नाना दरवाजा पाहिलात. तर रायगडाला एकूण दरवाजे किती आहेत? तर या बाजूला 2 दरवाजे किंवा 3 दरवाजे असं आपण म्हणू. त्यातला एक तिसरा दरवाजा जो आहे त्याला चित दरवाजा म्हणतात. तो पायऱ्या जिथनं सुरू होतात तिथं तो आता नष्ट झालेला आहे, परंतु त्या चित दरवाजा तिथे होता. याच्या संबंधीचे कागदपत्र देखील आहेत, त्याचे काही खर्च वगैरे त्याच्या संबंधीचे पण कागदपत्र आहेत पुण्याच्या आर्काइव्हमध्ये. तिथनं पुढे आलात की नाना दरवाजा आहे. हा, त्या नाना दरवाजापाशी शिवकालामध्ये एक बाजारपेठ होती आणि नाना दरवाजापाशीच महाराजांनी लावलेली एक आमराई देखील होती त्या काळातली. तिथं एक मारुती पण आहे बघा. त्याचं जे काही आहे तुम्ही काल पाहिलं तर याच्यातला एक महत्वाचा भाग असा आहे की या ज्या सगळ्या स्ट्रॅटेजिक जागा आहेत बघा, म्हणजे नाना दरवाजातून रायगडवाडी माऱ्यामध्ये येते, नंतर तो खुबलडा बुरुज आहे, तिथनं खुबलडा बुरुजावरनं रायगडवाडी आणि पाचाड एवढं माऱ्यात होतं. इकडच्या बाजूला परत तुम्ही आलात वरती मशीद मोर्चा म्हणून जी जागा आहे तिथनं ही तिन्ही ठिकाणं माऱ्यात येतात आणि ही तिन्ही ठिकाणं आणि प्लस रायगडवाडी किंवा पाचाड हे हिरकणी बुरुज जो आहे तिथनं तोफांच्या मारत येतं. हे सगळे अशी रचना आहे. मग तिथून तुम्ही जेव्हा पुढे येता तुम्हाला लागला महादरवाजा किंवा महाद्वार. तर एवढी दारं किंवा दरवाजे एका किल्ल्याला का असावे, तर याचं कारणच सांगितलेलं आहे. आज्ञापत्र नावाचा एक शिवाजी महाराजांचा ग्रंथ आहे. शिवाजी महाराजांचे एक सहकारी होते अष्टप्रधान मंडळातले, त्यांचं नाव होतं रामचंद्रपंत अमात्य बावडेकर. हे बावडा जो आहे कोल्हापूर बावडा, गगन बावडा वगैरे जे म्हणतात, तिथले ते संस्थानिक आहेत आणि शिवाजी महाराजांचं म्हणजे स्वराज्याच्याही खूप सेवा केलेलं घराणं आहे. तर हे रामचंद्रपंत अमात्य बावडेकर जे होते त्यांनी आज्ञापत्र नावाचा एक जो ग्रंथ आहे, अद्वितीय ग्रंथ, तो सिद्ध केलेला आहे. तो त्यावेळेचे जे पाचवे छत्रपती होते तिकडचे संभाजी महाराज, हा एकूण 5 छत्रपतींची कारकीर्द या रामचंद्रपंत अमात्य बावडेकरांनी पाहिलेली आहे. तर जेव्हा पुढे कोल्हापूर संस्थान निर्माण झालं तेव्हाचे ते संभाजीराजे होते, त्यांनी त्यांना विनंतीपर आज्ञा केली की आपण एवढ्या छत्रपतींची आज्ञा पाहिलेली आहे, 25-26 वर्षाचा जो रणसंग्राम जो औरंगजेबाबरोबर झाला तो पाहिलाय, तर छत्रपती शिवाजी महाराजांची दुर्गविषयक नेमकी नीती काय होती त्याच्याबद्दल आपण लिहा, किंवा एकूणच राज्यकारभाराची. तर त्याच्यामध्ये त्यांनी आज्ञापत्र नावाचा जो ग्रंथ लिहिला आहे त्याच्यामध्ये दुर्ग हे एक वेगळं परिशिष्ट किंवा चॅप्टर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की गडास एकच दरवाजा, थोर अयब. अयब म्हणजे दोष, अयब हा पर्शियन शब्द आहे का, तर तो एकदा रोखून धरला, त्याच्याकडची वाट रोखून धरली की तो सहज शत्रूच्या ताब्यात जाऊ शकतो गड. याच्यासाठी त्यांनी उदाहरण दिलं की देवगिरीचं काय झालं की देवगिरीला एकच दरवाजा होता, तो दरवाजा नेमका ताब्यात आला शत्रूच्या, देवगिरी पडला. तर याच्यासाठी वेगवेगळ्या दिशांना दरवाजे आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त चोरदिंड्या असाव्यात आणि त्या आपत्कालामध्ये त्या वापरात आणाव्यात, एरवी ते दरवाजे बंद ठेवावेत किंवा चिणून ठेवावेत असं त्यांनी दिलेलं आहे. ते महाद्वार तुम्ही पाहिलात, महाद्वारातनं येताना तुम्ही पाहिलात की त्याची जी एकूण सगळी जी संरचना जी आहे महाद्वाराची ती कशी आहे, तर त्या महाद्वारामध्ये दरवाजे पूर्वी फोडण्यासाठी एकतर हत्तींचा वापर केला जात असे आणि हत्ती धडक मारत असे दरवाजावरती, हा, किंवा मोठी भीम असायची म्हणजे तुळई, लाकडाचा ओंडका, आणि जवळपास 50-60 लोक या बाजूला या बाजूला असे दोन्ही मिळून ते येऊन धडक मारायचे. पण रायगडाच्या दरवाजाची जी रचना आहे तुम्ही पाहिलेलं आहे, तिथे नागाच्या फण्यासारखी आहे बघा अशी, हा, आणि त्याला पुढे असे दोन बुरुज आहेत, ते बुरुजच तुम्हाला दिसतात. आणि तिथनं तुम्ही असे वळता काटकोनात समोर येता तेव्हा जेव्हा तुम्ही एक साधारणतः 20 फूट फक्त जवळ येता तेव्हा तुम्हाला तो दरवाजा दिसतो, तोपर्यंत दिसत नाही. त्यामुळे काय होतं की तिथे कुठल्याही प्रकारे पळत येऊन स्टान्स घेऊन तो शक्य नाही, कारण पळत आले तर समोर पहिली भिंत आहे, तिथं थांबणार, आणि तिथनं थांबल्यावर तिथं काही परत पुढे जाऊन पळत हे करायला काही वावच नाहीये. सेम परिस्थिती हत्तीची पण तिथे होते. ही रायगडाच्या दरवाजांची अशा प्रकारे रचना केलेली आहे आणि त्याचे बुरुज असे दिलेले आहेत, तर त्याला बऱ्याच वेळा सध्या गोमुखी दरवाजा वगैरे वगैरे म्हटलं जातं, पण त्याला गोमुखी दरवाजा असं नाव नाहीये. तर त्याला ती जी संरचना आहे द्वारांची त्याला म्हणतात हस्ती नख. हत्तीचे नख तुम्ही जर पाहिले असतील ती अशी असतात बघा, तसं तसं ते बुरुज आहेत आणि त्याच्यातनं येऊन तो दरवाजा असा पुढे जातो आणि तेव्हा तुम्हाला तसं ती ती सगळी रचना आहे. आता आपण जेव्हा रायगडावरती येतो, दाखल होतो इथं माथ्या, आता हा बालेकिल्ला सुरू झाला किंवा सिटाडेल असं त्याला म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, किंवा इनर फोर्ट. हा किल्ल्यातला आणखीन एक छोटा किल्ला, हा थोडा रस्ता सोडा, तर त्याला बाला ई किला असा अरबी शब्द आहे. किंवा शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर जी भाषा शुद्धी केली त्याच्यामध्ये त्याला आदित्यका असा शब्द दिलेला आहे, संस्कृत शब्द आहे हा. तर हा जो नेमका एंट्रन्स आहे किंवा गेटवे आपण ज्याला म्हणू किंवा प्रवेशद्वार, ज्याला आपण अगदी अगदी शुद्ध संस्कृत किंवा मराठीमध्ये म्हणतात प्रवेशद्वार, हे बालेकिल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. आपण येताना पाहिलं की आपल्याला उजव्या बाजूला एक मोठा तलाव दिसला, खूप मोठा तलाव आहे, त्याचं नाव आहे गंगासागर तलाव. तुम्ही ज्यांनी कोणी आले असतील त्यांना माहितीच आहे, जे कधी आलेले नाही आहेत परंतु त्यांना ऐकून माहिती असू शकेल. त्याला गंगासागर का म्हणतात आपल्याला सगळ्यांना वाचलं असेल, आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा 6 जून 1674 ला म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला जेव्हा राज्याभिषेक झाला, तर हा राज्याभिषेक जेव्हा झाला तो राज्याभिषेक म्हणजे केवळ ती सेलिब्रेशन्स नाही, हे लक्षात ठेवा. तो एक फार महत्वाचा सार्वभौमत्व आपलं अधोरेखित करणारा विधी आहे. तो एक मिलिटरी सेरेमनी जसा आहे त्याप्रमाणे तो एक धार्मिक सुद्धा समारंभ आहे आणि त्याच्यामध्ये धार्मिक विधींना अत्यंत महत्व आहे. तर जेव्हा राजाला राज्याभिषेक होतो तेव्हा त्याला पवित्र नद्या आणि पवित्र सागर यांच्या शुद्ध उदकाने अभिषेक केला जात असे आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार. तर शिवाजी महाराजांना जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा सप्त सिंधू म्हणजे सप्त सागर बरं का, सिंधू याचा अर्थ सागर आहे, लक्षात घ्या, समुद्र आणि सप्तगंगा यांच्या पवित्र जलांचा अभिषेक करण्यात आला. त्यावेळेला एकही नदी यातली स्वराज्यामध्ये नाही, हे लक्षात घ्या. परंतु ते पवित्र उदक रायगडावरती आणण्यात आलं ते कलशांमधनं. शिवाजी महाराजांना जेव्हा राज्याभिषेक झाला, ते उदक जे त्यांच्या अंगावरनं उघडलं, ते या अष्टप्रधान मंडळांनी परत ते सगळं गोळा केलं. आपल्याला माहिती आहे, आपण देवाला अभिषेक करतो, आपण एरवी घेतलं तर ते पाणी असतं. देवाला जेव्हा अभिषेक करतो त्यानंतर ते काय होतं, त्याचं तीर्थ होतं. हा, तर ते तीर्थ म्हणून त्यांनी घेतलं. आणि राजा हा विष्णूचा अवतार देखील मानला होता. त्यातही त्यावेळच्या याच्याप्रमाणे, म्हणजे माझा तर त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे, माझी श्रद्धा आहे, किंवा आपण हिंदू आहोत सगळे, स्वतः समर्थांनी म्हटलेलं आहे की शिवाजी महाराज हा अवतारी पुरुष होता, शिवाचा अवतार आहेत ते. त्यामुळे त्यांच्या अंगावरून जे काही पाणी खालती आलेलं आहे ते त्याचं अभिमंत्रित आहे, ते परत मंत्र म्हटले जात होते आणि त्याचं तीर्थ झालं. ते तीर्थ सगळ्यांनी घेतलं. नंतर जे उर्वरित जे तीर्थ असतं ते आपण काय करतो, घेतो आणि आपल्याकडे घरामध्ये तुळस असते किंवा फुलझाडं असतात त्याच्यामध्ये ते विसर्जन करतो. त्यावेळेला जे तीर्थ जे होतं ते या तलावामध्ये विसर्जित करण्यात आलं. आलं लक्षात? त्यामुळे ते गंगा आणि सागर, सप्तगंगा आणि सप्तसागर यांचं जे तीर्थ होतं ते त्याच्यामध्ये विसर्जित करण्यात आलं. त्यामुळे त्याला नाव पडलं गंगासागर तलाव. आता इथं आणखीन एक गोष्ट महत्वाची लक्षात घेण्यासारखी आहे की रायगडावरती एवढी प्रचंड बांधकामं झाली, लोक म्हणतात दगड कुठून आणल्या, दगड कुठूनही वेगळीकडनं आणले जात नाही. इथंच या ज्या खाणी घेतल्या त्याच्यात तलाव निर्माण झाले. बरं ते माहिती असायचं, ते पानाडे असतात, आजही असतात, त्यांना कळतं नेमकं पाणी कुठे आहे. तर तिथनं दगड काढले, तिथं पाणी लागलं, तिथं तटबंदी केली, उत्तम प्रकारचे तलाव झाले. त्याच दगडांमधून, त्याच चिऱ्यांमधून संपूर्ण बालेकिल्ल्याचं बांधकाम त्यावेळेला झालंय. आता इथं आपण जे आलेलो आहोत, आता इथनं बालेकिल्ला सुरू होतो. या प्रवेशद्वाराला पालखी दरवाजा असं म्हटलं जातं. बरोबर याच्या समोरच्या बाजूला आणखीन एक दरवाजा आहे, त्याला म्हटलं जातं मेणा दरवाजा. आता पालखी दरवाजा म्हणजे काय आहे, तर काही काही लोकांनी त्यांच्या तर्क लढवलं की अरे इथनं जर पालखी नेली तर ती पालखी तिरकी होईल, तो माणूस कसा त्याला, कारण आतला माणूस पडणार नाही का? तर याचा अर्थ असा नाहीये. बालेकिल्ल्याला जायला दोन प्रवेशद्वार आहेत. एक आहे हा पालखी दरवाजा, दुसरा आहे तर नगारखान्याचं. सर्वसामान्य माणूस जे कोणी आहेत त्यांनी तिकडनं जायचं असा त्यावेळेचा नियम किंवा संकेत होता. आणि ज्यांना पालखीचा मान आहे, म्हणजे अष्टप्रधान मंडळातले मंत्री असतील किंवा महाराजांचे जे चिटणीस होते, बाळाजीरावजी चिटणीस, त्यांना पालखीचा मान होता. हा माणूस फार मोठा होता. या माणसाचा त्याग पण खूप मोठा आहे. त्यांची जी एकूण जी सगळी जीवन यात्रा जी आहे ती खूप प्रेरक आहे आणि तितकीच हृदयद्रावक पण आहे. त्याच्यात आत्ता मी शिरत नाही.
तर अशी जी कोणी मंडळी असतील त्यांना या दरवाजातून प्रवेश आहे असा त्याचा अर्थ. म्हणजे पालखीनी इथपर्यंत यायचं आणि इथनं मग त्यांनी आत जायचं. या इथं जे काही तुम्हाला एल शेपमध्ये दिसतंय हे इथलं सिक्युरिटीचं संकुल आहे. सिक्युरिटी कॉम्प्लेक्स आहे हा. तर आजही तुम्ही जर कुठे गेलात महत्वाच्या शहरांमध्ये की जिथं मिलिटरी सेटलमेंट्स आहेत किंवा दिल्लीमध्ये गेलात, नवी दिल्लीमध्ये, तर तुम्हाला दिसेल की प्रत्येक ठिकाणी बॅरिकेड लावलेले, प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी असते आणि ज्यांना तिथनं जाण्याचे अधिकार आहेत तेच तिथं जातात, त्यांची सिक्युरिटी चेक होतं सगळं, त्यानंतर ते जातात. तीच पद्धत साधारणतः त्याही काळामध्ये होती. त्यामुळे अत्यंत करोल पहारा शिवकालात या भागात असे. दुसरी गोष्ट, येताना आपल्याला हे दोन स्तंभ दिसले. या स्तंभांचा उल्लेख देखील हिरोजी इंदुलकरांनी त्यांच्या त्या शिलालेखामध्ये, की जो शिलालेख त्यांनी जगदीश्वर महादेवाच्या मंदिरावर बसवला तिथे आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्तंभही असं म्हटलंय, स्तंभ आणि स्तंभही, स्तंभही हे त्याचं अनेक वचन झालं. तर ते शिवाजी महाराजांनी इथं उभारलेले होते. याचंही महत्व थोडक्यात तुम्हाला सांगतो की शिवाजी महाराजांचं जेव्हा राज्याभिषेक करायचा ठरला तेव्हा त्यांच्या घराण्याचं मूळ शोधण्यात आलं आणि ते मूळ जे आहे ते राजस्थानमधले चितोड उदयपूर जे घराणं आहे, सिसोदिया वंश, ते ते मूळ आहे. ही जी घराणी आहेत सिसोदिया आणि बिकानेर आणि जोधपूरचे राठोड आणि चितोडचा राजवंश सगळा हा महाराणा प्रतापांचा, ही लवाची डायनेस्टी आहे हे लक्षात ठेवा. राजा लव जो होता प्रभू श्री रामचंद्रांचा जो सुपुत्र, त्या लवाची आहे. आणि जयपूरचं जे कछवा घराणं जे आहे ते कुशापासून झालेलं आहे, त्यामुळे ते कुशवाह किंवा कछवा आहे, तर ते ते घराणं आहे असं सिद्ध झालं. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. चितोडला कीर्तिस्तंभ आणि जयस्तंभ नावाचे दोन स्तंभ तत्कालीन राजवंशांनी तिथे उभारलेले आहेत. ते त्यांच्या विजयाची, सामर्थ्याची, शौर्याची, वैभवाची प्रतीक आहेत. तशी प्रतिका आपल्याही गडावरती असावीत हे आपल्या पूर्वजांचा एक साधारणतः मार्ग अनुसरून शिवाजी महाराजांनी या इथं या स्तंभांची रचना केली. एकूण 12 कोनी स्तंभ आहेत ते दोन, म्हणजे 12 कोन आहेत त्याला. आणि असं म्हणतात की पूर्वीच्या काळी त्याला 7 मजले होते. आता माझ्या पाहण्यात तर कधीच नाही, त्याच्या कधी त्याला कागदोपत्री काहीतरी पुरावा तसा मिळायला पाहिजे. परंतु आतल्या बाजूला सुंदर कारंजी होती प्रत्येक मजल्यावरती, त्याला नळ्या होत्या, छतांमधनं त्याच्या त्या नळ्या आणलेल्या होत्या आणि त्यातनं ते पाणी पडायचं. बाजूला कोनाड आहेत, त्याच्यामध्ये दिवे लावायचे संध्याकाळच्या वेळेला आणि ती पाण्याची चादर पडायची, कारंजी उडायची. तर किती सुंदर दृश्य दिसत असेल याची आज आपण फक्त कल्पना करू शकतो. कारण 10 मे 1818ला जेव्हा raigad पडला, ब्रिटिशर्सनी घेतला, Major Hall and Lieutenant Colonel David Prather त्यांनी घेतला, तेव्हा raigad संपूर्ण उद्ध्वस्त झाला. तोफांच्या माऱ्यामध्ये इथलं दारुगोळ्याचं जे कोठार होतं ते फुटलं आणि रायगडाची अपरिमित म्हणजे परत कधीही भरून न येणारी अशी हानी झाली. तर आता आपण या रस्त्याने आता वर जाणार, राजवाडा आपण पाहायचा आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांची जी सदर होती ती कुठं होती आणि राजसभा, सदर आणि राजसभा या दोन्ही वेगळ्या जागा आहेत. आता राजसदर लिहिलंय, ती राजसदर नाहीये, ती राजसभा आहे. आता आपण सगळेजण वर जाणार.
हरकत नसेल तर तुम्ही सांगितलं की मग महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की जय, राजा शिवछत्रपती की जय, राजा शिवछत्रपती की जय.
मित्रांनो, रायरीकर सरांनी गड कसा पाहावा, कोणत्या कोणत्या गोष्टी पाहाव्यात ह्याची आपल्याला छान माहिती दिली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि हो, आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअरही करा. धन्यवाद.